नमस्कार, कसे आहात? I hope तुम्ही खूप छान असाल. चला तर आपण आज बनवणार आहोत भोगीची भाजी. मस्तपैकी संक्रांतीसाठी जी काय आपण भाजी बनवली जाते, सर्व भाज्या मिक्स करून आपण जी काय भाजी बनवली जाते तिला भोगीची भाजी असे म्हणतात. त्यासाठी सर्व भाज्या आपण आता हे पावटा वगैरे निवडून घेतलेला आहे, वाटाणे घेतलेले आहेत, शेंगदाणे घेतलेले आहेत, गाजर घेतलेला आहे, वांगी घेतलेले आहेत, शिमला मिर्च घेतलेला आहे आणि बटाटा घेतलेला आहे. आता हे सर्व आपण चिरून स्वच्छ धुवून घ्यायचे. चला तर मग आता मस्तपैकी आपण सर्व भाज्या अशा निवडून आणि स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. हे बटाटा पण मी मस्तपैकी धुवून वगैरे पाण्यात ठेवलेला आहे. सो आपण आता भाजी फोडणीला टाकूया. आणि हे थोडंसं आपल्याला फोडणीसाठी अद्रक, लसूण आणि 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता हे बारीक करून आपल्याला घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला 2 ते 3 पळी आपल्याला तेल टाकायचं आहे, कारण आपल्याला भरपूर भाज्या चांगल्या तेलामध्ये फ्राय करून घ्यायच्या आहेत, त्यामुळं थोडंसं तेल मी जास्त वापरलेलं आहे. 3 पळी तेल टाकलेलं आहे. आता हे अद्रक लसूण बारीक करून घेतलेले ते टाकून देऊया. तमालपत्र टाकलेलं आहे, एक वेलदोडे, थोडंसं धनिया, जिरे, शेंगदाणे, बटाटा, वांगी थोडंसं फ्राय करून द्यायचं आपल्याला. मटार, गाजर बारीक करून बारीक तुकडे केले आहेत, ते पण छानपैकी तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत आपल्याला. हिरव्या मिरच्या 2 बारीक करून टाकलेले तुकडे. हे ओले तूर आहेत, इतके सुंदर भाजी जी लागते, खूप छान अशी टेस्टी अशी भाजी होते याची, तेही आपण टाकलेले आहे थोडेसे. एक शिमला मिर्च बारीक तुकडे करून. सगळ्यात लास्ट म्हणजे पावटा. आता हे सर्व आपल्याला तेलामध्ये छानपैकी फ्राय करून घ्यायचं आहे. व्यवस्थित खरपूस असं भाजला गेला पाहिजे तेलामध्ये. आपण 1 चमचा मीठ टाकणार आहोत. आता हे मीठ टाकल्यानंतर थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. व्यवस्थित फ्राय करून झाल्यानंतर छानपैकी मिठामुळे ह्याला पाणी सुटणार आहे. काहीही पाणी टाकायचं नाही आपल्याला. 2 मिनटं एक असंच वाफेवर असं शिजवून घ्यायचं आहे. तर मग आपण बघूया आता शिजली आहे का आपली भाजी.
छानपैकी वाफेवर बघा व्यवस्थित शिजली गेलेली आहे. आता यामध्ये आपल्याला सर्व मसाले ॲड करायचे आहेत. हळद थोडे ॲड करते, धना पावडर, जिरा पावडर, लाल मिरची पावडर 2 चमचे, गरम मसाला, कसुरी मेथी, थोडे हिंग, थोडे काश्मीरी मिर्च पावडर. आता या ठिकाणी मी चटणी 1-2 चमचे ॲड करणार आहे. तुम्ही या ठिकाणी जर चटणी तुम्ही नसेल वापरत घरगुती बनवलेली तर तुम्ही या ठिकाणी लाल मिरची पावडर अजून 1 चमचा ॲड करू शकता. आता हे सर्व व्यवस्थित एकत्र फ्राय करून घ्यायचे आणि तुम्हाला जसं पाहिजे तसं धबधबीत पाहिजे असेल, सुके पाहिजे असेल तर त्यानुसार तुम्ही पाणी ॲड करू शकता. या ठिकाणी आपल्याला भाजी थोडीशी घट्ट आणि धबधबीत होण्यासाठी हे 1 चमचा मी बेसन पीठ घेतलेलं आहे. हे बेसन पीठ, त्या बेसन पिठातच 2 चमचे मी शेंगदाण्याचं कूट घेत आहे. हे थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला एकत्र आणि हे यामध्ये टाकून द्यायचं आहे, एकत्र करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला गरम पाणी ॲड करायचं आहे, थंड पाणी नाही ॲड करायचं. सो आपल्याला जसं पाहिजे त्या पद्धतीने आपण पाणी ॲड करून घेऊ आणि ही भाजी आपल्याला जसे पाहिजे तशा पद्धतीने आपण ते शिजवून घ्यायचे. तुम्हाला जर घट्ट पाहिजे असेल किंवा धबधबीत पाहिजे असेल तर पूर्ण पाणी आटवून द्यायचं आहे आणि जर तुम्हाला रस्सा भाजी पाहिजे असेल तर एक थोडा वेळ शिजस्तोपर्यंत 5 ते 7 मिनटं शिजवून द्यायची भाजी. वरून थोडीशी कोथिंबीर ॲड करते. तर ही भाजी आपल्याला शिजण्यासाठी 5 ते 7 मिनटं आपण आता हे झाकून ठेवूया. चला तर मग आता आपण आपली मिक्स भाजी तयार झाली का पाहूया. वाव, मस्त छानपैकी बघा कट वगैरे किती सुंदर असा आला आहे आणि छान असे मस्तपैकी धबधबीत अशी भाजी तयार झालेली आहे. सो तुम्ही करून बघा मिक्स भाजी. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.